चला शोधूया भौमितिक आकार हा घटक आपण पाहणार आहोत. तुम्ही हा घटक शिकलात, शंकू आकार कसा असतो, गोल कसा असतो, वर्तुळ कसा असतं का नाही. आता इथं प्रत्यक्षात वस्तू दिले आहेत, मग तुम्ही काय करायचं, गोल कोणता आहे, इष्टिका चिती कोणती आहे ते मला सांगायचं. हा, इष्टिका चिती, हा घ्या बरं हातात एक जण. हा शिवतेज हातात घे. आता ह्या इष्टिका चितीला कडा किती आहेत रे? नाही, बारा. मोजून दाखव बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
हा छान, व्हेरी गुड. बघा इष्टिका चितीला कडा किती आहेत? बारा. हा, आता याच्यात दंडगोल कोणता आहे रे? दंडगोल. हा भक्ती हातात घे, बघू दाखव बरं दंडगोल. हा दंडगोल, हा दंडगोल आहे. दंडगोलामध्ये इथं वस्तू कोणती आहे का? दंडगोलामध्ये इथं वस्तू आहे का? व्हेरी गुड, पाण्याची बॉटल. पाण्याची बॉटल पण दंडगोलामध्ये येते का नाही? हा, ह्याला कडा किती आहे? कडा आहेत का? हा, कोपरा आहे का? नाही. बघा दंडगोलाला दोन कडा आहेत, कोपरा नाही. हा, आता मला सांगा शंकू. हा हा शंकू हातात घे बर. हा प्रितेश, हा शंकू दाखव बर. हा, ते वरचं टोक म्हणजे शंकू. आणि कडा, कडा म्हणजे ते गोल. शंकूला एक कडा आणि एक कोपरा आहे. हा, आता इथं वर्तुळ दाखवा बरं. वर्तुळ, वर्तुळ म्हणजे गोल. गोल दाखवा. हा, हे काय आहे? गोल. गोलचा पृष्ठभाग कसा आहे? वक्र पृष्ठभाग आहे. कसा आहे? वक्र पृष्ठभाग. गोलला आता इकडे लक्ष द्या. हा, गोलला कडा आणि कोपरे आहेत का? बघा गोलला कडा आणि कोपरे नाहीत. समजलं का?